हॅलो हॅलो नमस्कार नमस्ते शिवसेना उपनेते शरद दादा कोळी बोलतोय काय हो तुम्हाला दोन दिवस झाले मी फोन करतोय फोन उचलत नाही साहेब आपण अहो दोन दिवस झाले तुम्हाला फोन केलतोय परवा दिवशी केला होता काल केला काल नाही आमच्या मीटिंग चालू होत्या साहेब त्याच्यामुळे काय बोलत बरं तुमच्या ऑफिस समोर कन्नडला कोळी समाज बांधव आंदोलनाला बसले आज सहावा दिवस हो, हो. आहे अजून तुम्ही तिथे भेट द्यायला गेला नाही का बर त्यांच्याशी चर्चा चालू कोणाशी आम... चर्चा तुम्ही तिथं का नाही गेला आंदोलन तुम्ही म्हणजे दुसऱ्या लोकांनी आंदोलन केलं अधिकाऱ्यांना आया बहिणीवर शिव्या दिल्या मग तिथं जाणार तुम्ही त्या लोकांना मदत करणार म्हणजे तुमच्या डोक्यात काही जातीवादी आहे का तुम्ही कसला काही संबंध नाही मग तुम्ही तुम्ही प्रांत अधिकारी आहे ऐका तुम्ही प्रांत अधिकारी माझा ऐका तुम्ही प्रांत अधिकारी आहे तुम्ही जबाबदार व्यक्ती आहे तुमच्या अंडरचं ते काम आहे तुमचं काम आहे ना जायचं का तिथं काही कलेक्टर नाही आहो का तिथे कलेक्टरने यायला पाहिजे का तुम्ही गेला त्यांची भेट त्यांच्याशी चर्चा झालेली आहे कोणाशी चर्चा झाली त्यांची सांगतोय तुम्ही माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही तिथे जा त्यांचे काय मागणी तुम्ही जे काय काय केलं ना समिती बिमित समिती नेमाची गरज नाही तुमच्या माहितीसाठी सांगतो नाही ती समिती समिती मी नेमलेली नाही साहेब ती कोणी नेमली काय नेमली ती कुणाला समिती नेमाचा अधिकार नाही लक्षात ठेवा पहिली गोष्ट कोळी ह्या नोंदीवरून एसटी चे प्रमाणपत्र द्यावं म्हणून सगळ्या कायद्यात असताना तुम्हाला काय गरज समितीने समिती नेमायची नि, उचापाचा करायची मागणी काय त्या पद्धतीने करा समिती आहोत काय पॉझिटिव्ह आहे मला सांगा तुम्ही गेला भेटायला तिथं आंदोलन अहो ही जर ही जर दुसऱ्या समाजाचं सां आंदोलन असतं ना तुम्ही तुम्ही सगळे तिथं जाऊन बसला असता साहेब असं नाही समाज तसंच आहे जा तुम्ही जाणून बुजून तुमच्या तुमच्या डोक्यात जी काही जातीवादाचं किडा वळवतो ना ही चुकीचा लक्षात ठेवा साहेब मग तुम्ही का नाही गेला तिथं म्हणजे तुम्ही काय फोडतोड व्हायची वाट बघता का तुम्ही तुम्ही ऑफिसमध्ये घुसायची वाट बघता का तुम्ही काहीतरी अनुचित प्रकार घडायची वाट बघता का तुम्ही का नाही गेला साहेब अहो साहेब चर्चा चालू आहे नाही साहेब बघा ऐका एक एक जबाबदार अधिकारी जबाबदार व्यक्ती समजा एखादा कोणी आपल्या ऑफिस समोर आंदोलन बसला तर आपलं काम आहे की आपण तिथं जाऊन भेटावं किंवा त्यांची काय मागणी व अहो एखादा अधिकारी आल्यावर त्यांना जरा वेगळं वेगळं वाटत असतो त्यांना थोडी आपुलकी निर्माण होते त्यांना थोडा आदर वाटतो म्हणजे तुम्ही पाकच पाक माणूस मरून गेल्यानंतर आपण जाणार का मग तुम्ही पुढची कारवाई करणार का सांगा ना आज ती सहा दिवस झाला आंदोलन बाकीची लोक आंदोलनाला ता बसल्यावर तासातास आहे असं म्हणतच नाही ऐका बाकीचे लोक आंदोलनाला बसल्यावर तासात दोन तासात शंभर अधिकारी जातात म्हणजे आमचा समाज बार काय म्हणून साहेब त्यांच्याशी चर्चा चालू आहे आमचे तहसीलदार दोन दोन तास त्यांच्यासोबत बसलेले आहेत तुम्ही बघा या विषयावरती जिल्हाधिकारी साहेबांकडे काल बैठक सुद्धा झाली काय सांगतो आंदोलनकर्त्याला विचारता बैठक झालेली आहे तुम्ही ठिकाणी तुम्ही करू नका ऐका नाही आंदोलनकर्त्याशी चर्चा झाली नाही माझं त्यांचं आता फोनवर बोलणं झालंय नेलेलं नाही त्यांच्याच प्रति दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट आमच्याकडे तक्रार आली त्या तुम्ही पन्नास हजार घेतल्यानंतर जातीचा धकला देता असं असा काही अर्थ नाही साहेब नाही ऐकून घ्या मला काही अर्थ नाही तुम्ही आम्हाला सांगता आम्ही ऐकतोय ना हो मी चुकीचं सांगतो साहेब आपल्याला की ही गोष्ट चुकीची आहे तुम्ही जे बाकीचा चुकीची नाही ऐका चुकीची नाही चुकीची बरोबर आकडा बघा तुम्ही तिथं जा नसेल तर मला तिथं आल्यानंतर हजार दहा हजार लोक येतील प्रॉब्लेम होईल नको साहेब लक्षात ठेवा तुम्ही आता तासाभरा त्यांच्यापाशी वशी पोहोचा साहेब ह्या विषयावरती आता जिल्हाधिकारी साहेबांकडे काल बैठक झाली त्या विषयावरती त्यांनी समिती नेमली समितीनं त्यांचं आता काम करायला सुरुवात मी काय म्हणतोय साहेब ऐका तर ऐकायचा अधिकारच नाही मुळात आणि तुम्ही आंदोलन करत्याशी चर्चा न करता समिती सर चुकीचं मी माझ्या संदर्भात काही असेल त्या संदर्भातच जिल्हाधिकारी साहेबांनी नेमलेला माझा ऐका हो मी काय म्हणतो साहेब जिल्हाधिकाऱ्यांनी नेमून त्या समिती तुम्ही एक प्रांत अधिकारी आहात तिथला आपण डिप्युटी कलेक्टर आहे तुम्ही जबाबदारी तर ते तुम्ही जा ना त्यांना भेटायला चर्चा चालूच आहे त्या विषयावर चर्चा नको डायरेक्ट तुम्ही जावा हो ना मग आहो साहेब आम्ही मी काही वेगळा नाही आहे म्हणजे तुम्हाला इकडे बघा साहेब मी तेच सांगतोय तिथल्या लोकांची जी मनस्थिती झाली आहे ती डोक्यात त्यांच्या जी विचार चालू आहेत ना त्यांचा असं म्हणणं आहे की साहेब शंभर टक्के जातीवादाची वागणूक देत आहेत त्याच्यामुळे तुम्ही गेला ना असं म्हणणं आहे जर तुम्ही देत नसाल तर तुम्ही जावा ना तुम्ही देत नाही ना वागणूक तर जावा ना काय बिघडणार आहे न्याय मिळेल न्याय मिळती नंतरची गोष्ट हो पण तुम्ही जा तर तुम्ही जावा तिथं त्यांची विचारपूस कराय देण्यासाठीच आहे साहेब अहो नाही साहेब न्याय देण्यासाठी नाही इकडे बघा कालची जी तुम्ही काही कमिटी नेमली ना त्या कमिटी नेमायचा ने तुम्हाला उपोषण करत्याला विचारायला पाहिजे होतं तुम्ही कोणतेही उपोषण करत्याला विश्वासार्ह घेतले त्या ठिकाणी होते साहेब आणि उपोषण करते प्रतिनिधी त्या ठिकाणी होते नाही नाही नव्हते ऐका जे उपोषणला बसलेत ना त्यांचा मला फोन आलाय साहेब उपोषणला बसलेल्या लोकांचा फोन आलाय त्यांनी मला माहिती दिलाय मी मला माहिती माहितीये का त्यांनी मला माहिती आहे आणि पर्यंत आहे साहेब तुम्ही जर आता नाही गेला तर कदाचित मला तिकडे यावं लागेल उद्या दहा पाच हजार लोक येथील मी आलं तर सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर तुम्ही जबाबदार राहाल जायचं की नाही ठरवा ठीक आहे काय करता तुम्ही सांगा मला नाही मी ऐकलं ना साहेब आपलं त्याच्यावर आम्ही आमची कारवाई करतो ना साहेब हा तुम्ही जावा त्यांचं मन समाधान करा त्यांच्या त्यांना भेटा त्यांची काय मागणी आहे बघा अहो जर आंदोलन करताना जर असं त्यांच्या मनात विचार यायला लागला की साहेब आपणाला जातीवादाची वागणूक देते ते तर हेच्या लक्षात दुर्दैवी गोष्ट नाही सांगा ना तुम्ही सांगा बोललो ना मी इतके सांग, साय ना साय तुम्हाला इतके आमची भूमिका सांगितलीच आहे ना साहेब आपल्याला तुम्ही जावा तिथं साहेब आमची विनंती आहे तुम्हाला व्यक्ती आहात तुम्ही जी कमिटी नेमली म्हणताय ना त्या कमिटीचा ना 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 मी नाही ने, नेमलेली साहेब ही जिल्हाधिकारी साहेबांनी नेमलेली समिती आहे त्यांचे जे काही आक्षेप होते त्या आक्षेपावरती त्रयस्थ लोकांकडून खरंच त्यामध्ये काही आहे का तपासण्यासाठीच त्यांनी नेमलेलं ना साहेब तुम्ही कलेक्टर साहेबांचा नंबर पाठवता मला हॅलो हॅलो कलेक्टर साहेबांचा नंबर पाठवता हा पाठवतो पाठवा जरा पाठवा